तुमच्या मनासारखं स्थळ यावं याकरता हा खूप महत्त्वाचा एक उपाय आणि उपासना मी तुम्हाला म्हणेल. मनासारखा जोडीदार मिळावा याकरता हा उपाय तुम्ही 3 सोमवार करू शकता. तुम्हाला हळकुंड घ्यायचे आहेत. हळकुंड 7, 7 सुपाऱ्या, एक जानवं तुम्हाला धार्मिक पूजेच्या सामानाच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल, ज्या ठिकाणी मिळतं वस्तू. 7 गाठी त्या जानव्याला मारायच्या आहेत. जर तुम्ही मुलगी असाल तर एक लाल रंगाची बांगडी घ्यायची आहे. मुलगा असाल तर एक मोली धागा घ्यायचा आहे. मोली धागा तुम्हाला तो त्या ठिकाणी मिळून जातो. हे सर्व पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये, नवीन वस्त्रामध्ये गुंडाळायचं आहे आणि त्याला 7 गाठी मारायच्या आहेत. आणि हे गाठी मारून तुम्हाला महादेवाच्या अशा ठिकाणी ठेवायचे आहे पिंडीवरती, ज्या ठिकाणी जलधारा असते. हा उपाय तुम्ही 3 सोमवार करू शकता. तुमच्या मनासारखं स्थळ यावं याकरता.